घरी होता हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि त्यासाठी आम्ही ठरवलं होतं मी आणि आईंनी की pavbhaji बनवायची, कारण सायंकाळची वेळ असते, तिथे मग चिवडा ढोकळा असं जर का आपण बनवलं तर म्हणजे खाणाऱ्यालासुद्धा त्रास होतो. त्यामुळे आम्ही ठरवलं pavbhaji बनवायची. pavbhaji कारण एकदम हेल्दी असते, सर्वांनाच माहिती आहे. तर त्या दिवशी मी पन्नास लोकांची म्हणजे सगळे मिळून छोटे मोठे सगळे लेडीज वगैरे सगळे मुलं वगैरे पकडून पन्नास जणं झाले होते. तर एवढ्यासाठी मी pavbhaji बनवली. pavbhaji बनवणे खूप आणि खूप इझी काम आहे, कारण pavbhaji बनवण्याची पद्धत ही सगळ्यांची वेगवेगळी असते. माझी जी पद्धत आहे ती खूपच सोपी आहे. मी सगळ्या भाज्या आपल्याला जेवढ्या पावभाजीमध्ये भाज्या टाकायच्या असतात मी तेवढ्या सगळ्या कुकरमध्ये एकदाच लावते आणि दहा मिनिटात कुकर थंडा झाला की आणि मग स्मॅश करते आणि डायरेक्ट फोडणी घातली की pavbhaji रेडी. दहा मिनिटात इन्स्टंटवाली pavbhaji तयार करते आणि एकदम म्हणजे खूप छान अशी. त्या दिवशी सगळ्याच लेडीजसुद्धा म्हणाल्या की मी भा भाजी खूप सुंदर बनवली. आणि हा माझा फर्स्ट टाईम होता, कारण पन्नास लोकांची भाजी बनवणं म्हणजे मी फर्स्ट टाईम ट्राय केला आणि खूप छान झाली होती. त्यानंतर एक मोठं पातेलं घेतलं आणि त्यामध्ये भाजीची फोडणी तयार केली. पावभाजीला तेल जास्त नाही लागत, किंचित टाकलं तरी चालते. थोडासा तेजपत्ता, कांदा वगैरे, जिंजर गार्लिकची पेस्ट ही रेडीमेडवाली टाकली. तुम्हीसुद्धा नक्कीच अशी pavbhaji ट्राय करा. इन्स्टंटवाली आहे ही. इन्स्टंटवाली केली आणि एकदम जास्त अशी प्रोसेस लावून जरी केली तरी शेवटी टेस्ट सारखीच येत असते. त्यामुळे एकदम सोप्या सोप्या पद्धती वापरा आणि लवकर लवकर रेसिपीज बनवा. मस्त हे छान परतून घेतल्याच्या नंतर हे थोडंसं झाल्याच्यानंतर इकडे तयारी झाली होती. pavbhaji म्हटल्याच्या नंतर भरपूर कांदा, लिंबू, सांबार ह्या सगळं सगळ्या गोष्टी पाहिजेच असतात. जो पावभाजीचा मसाला असतो त्यामध्ये ऑलरेडी तिखट असतं, त्यामुळे जे आपलं लाल मिरचीचं तिखट असतं ते थोडंसं कमी टाकायचं केव्हाही. ही पूर्ण ग्रेव्ही नऊ लिटरचा जो कुकर होता तो पूर्ण भरला होता. त्यानंतर याच्यामध्ये अजून मी पाणीसुद्धा ॲड केलं होतं. म्हणजे मी फर्स्ट टाईम मलाच विश्वास नाही होत आहे की मी एवढ्या लोकांची pavbhaji मी स्वतः एकटीने बनवली.
सगळं झाल्याच्यानंतर pavbhaji मसाला ॲड करायचा, जेवढा आपल्याला हवा असतो तेवढा भाजीनुसार. हे जे पाणी काढलं होतं ते कुकरमध्ये लावताना जास्त झालं होतं, हे बीट असल्यामुळे ते रेड कलरचं पाणी निघालं त्याचं. त्यानंतर सगळ्यात मेन म्हणजे बटर. जेवढं जास्त बटर तुम्ही भाजीला वापराल तेवढी भाजी एकदम छान लागते. त्यानंतर पाव भाजण्यासाठी सुद्धा बटर लागतं. लगेच pavbhaji रेडी झाली आहे. पाहू शकता, जास्त स्मॅश नाही करायची कारण मग ते खूप एकदम गल्ल होतं. त्यामुळे जी अशा पद्धतीने मी केली आहे एवढीच स्मॅश एकदम परफेक्ट आहे. चवीनुसार मीठ आणि सगळं झाल्याच्यानंतर वरतून सांबार. एकदम मस्त वास सुटला होता सगळीकडे पावभाजीचा आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसत आहे, एकदम टेस्टी, पाहताच तोंडाला पाणी येते. pavbhaji माझी फेवरेट आहे. तशी pavbhaji सगळ्यांना आवडते आणि pavbhaji खाणे खूप चांगलं असते कारण याच्यामध्ये सगळ्या भाज्या असतात, त्यामुळे खूप हेल्दी असते. नक्कीच तुम्हीसुद्धा ट्राय करा सोप्या पद्धतीने कुकरमध्ये आणि दोन मिनटात अशी फोडणी घाला. आमचं जे हळदी कुंकू होतं ते आमच्या तिकडे मोठ्या घरी होतं, त्यामुळे इकडे आम्ही pavbhaji वगैरे बनवली आणि तिकडे सगळं काही सामान घेऊन गेलो. वीर आणि सिद्धीची लूट असल्यामुळे हे सगळी तयारी तिकडच्या घरी ऑलरेडी करून ठेवली होती. त्यानंतर लूट वगैरे झाल्याच्यानंतर हे बच्चे पार्टीचा नाश्ता झाला.